नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पुढील काही तास हाय अलर्ट तर पुढील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट. पाहूयात सविस्तर माहिती हवामान विभागाच्या काय आहे अलर्ट. त्या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. तर आता मित्रांनो, आज राज्यात काही भागात पावसाने हजेरी लावली आहे तर काही ठिकाणी भागात विभागाने दडी मारली आहे. अशातच आज ही अनेक भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आले आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आले आहे. मुंबईसह आणि पुण्यामध्ये आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. तर पालघर, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये ही येलो अलर्ट देण्यात आले आहे. तर बीड जिल्ह्यात देखील आज वादळी वाऱ्यासह आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. तर जालना जिल्ह्यात देखील आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मेघगर्जनेसह जोरदार पाऊस कोळण्याची कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा आज संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये बदल झाला असता, अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.